गजानना श्री गणराया आधी वंदू तुझ मोरया. प्रत्येक वंदन करताना प्रथम वंदन हे गणेशाला असतं आणि याच गणपती बाप्पाच्या महाउत्सवाला आता सुरुवात होणार आहे. म्हणजेच आपल्या लाडक्या गणेशोत्सवाला आता काहीच दिवसात सुरुवात होणार आहे आणि त्याचमुळे ही मुंबईतली आणि मुंबई उपनगरातली सर्व मंडळं आणि सर्व कार्यकर्ते एकत्र कामाला लागलेत. सर्वांची मेहनत, जिद्द आणि आशा लागले आहेत त्या म्हणजे सगळ्यांचा गणेशोत्सव मोठा करण्यासाठी. आणि हेच करताना कशा प्रकारची मंडळांची पूर्वतयारी चालली आहे असाच एक विशेष कार्यक्रम तुमच्यासाठी घेऊन आलोय. नमस्कार, मी स्वरूप धुरी तुमचं स्वागत करतो एका विशेष कार्यक्रमात ज्याचं नाव आहे गणेशोत्सवाची पूर्वतयारी.
नाम जो तेरा दिल से पुकारे, उसकी लगी है नैया किनारे.
तर आज आपण पाहणार आहोत मुंबई आणि मुंबई उपनगरातील काही मंडळं त्यांची तयारी या गणेशोत्सवासाठी कशा प्रकारची चालली आहे. तर चला कोणताही वेळ न दवडता थेट जाऊया मुंबई उपनगरात बोरिवलीला आणि पाहूया कशा प्रकारे चाललंय चलचित्र प्रदर्शन. तर आता आपण आलेलो आहोत दत्तपाडा बोरिवली पूर्व इथे. इथे येण्याचं कारण म्हणजे शिवमित्र मंडळ आणि त्यांचा बोरिवलीचा राजा.
सिंदूर लाल चढ़ायो अच्छा गजमुख को, चोंदिल लाल विराजे सुत गौरी हर को. हाथ लिए गुड़ लड्डू साई सुरवर को, महिमा कहे न जाए लागत हूँ पद को. जय देव जय देव.
आज आम्हाला जाणून घ्यायला आवडेल की 57व्या वर्षात मंडळ प्रवेश करत आहे आणि काय साम्य आहे या मागच्या 56 वर्षांमध्ये आणि या आत्ताच्या असलेल्या 57व्या वर्षात.
या मंडळाची स्थापना 1969 साली झाली, ती पण बाळासाहेबांच्या विचाराने झालेली आहे. गेले 7-8 वर्ष चलचित्र आम्ही बंद ठेवले होतं, पण ह्या वर्षी अचानक आमच्या मनात आलं, ह्या सगळ्या तरुण मुलांच्या मनात आलं की यावेळी आपण चलचित्र ठेवूया. तर तो विषय कोणता घ्यायचा, तर एक चांगला विषय आपल्यासमोर होता आणि खरोखरच तो विषय घेऊन एक काहीतरी प्रबोधन आपल्याला करता येईल असाच एक विषय होता आणि म्हणून आम्ही हा पेहलगामचा विषय निवडला. पेहलगाममध्ये जो हल्ला झाला, हिंदूंना जे मुस्लिम अतिरेक्याने जे गोळ्या झाडल्या त्याच्यावरचा हा विषय घेतला आहे आम्ही आणि त्याला प्रत्युत्तर म्हणून आपल्या पंतप्रधानाने कसं उत्तर दिलेलं आहे ते सगळं ह्या चलचित्राच्या माध्यमातून आम्ही सगळ्यांना दाखवलेलं आहे. त्याचबरोबर आम्ही एक भार विक्रांत बोट जी शौर्याची एक निशाणी आहे ती एक आम्ही तिथे लावलेली आहे आणि त्याचे आर्ट डायरेक्टर जे आहे मालणकर म्हणून, त्यांनी स्वतः त्याची पूर्ण तयारी स्वतः ते करून घेत आहेत आणि प्रत्येक छोटी मोठी गोष्ट त्या बोटीमध्ये कशी टाकता येईल त्याचा ते अभ्यास करून करत आहेत. ह्या मंडळाची एक हे वैशिष्ट्य आहे की आम्ही हे कुठच्याही मंडळाशी स्पर्धा करण्यासाठी या मंडळाचं काम आम्ही करत नाही आहे. की ही पारंपरिक पद्धतीने कसा हा उत्सव साजरा करण्यात येतो, एकोपा सगळी मुलं एकत्र कशी येतील आणि श्रद्धेने कसं हे मंडळ, गणरायाची श्रद्धा कशी या मंडळामध्ये जपली जाईल याचा विचार आम्ही जास्त करतो.
गणपती बाप्पा म्हटलं की त्याच्या बाजूला जिवंत देखावा आलाच आणि या देखाव्याला आकार आणि स्वरूप चांगलं प्राप्त करून देणारे दोन कलाकार आपल्यासोबत आहेत. शरद मालणकर ज्यांच्या माध्यमातून या मंडपाच्या बाहेर INS Vikrant ही बोट उभारली जाते, तर या गणपतीच्या मंडपाच्या आतलं जे चलचित्र आहे त्याची जबाबदारी श्याम सुर्वे यांच्यावरती दिली आहे. शरद दादा, INS Vikrant या बोटीची संकल्पना जेव्हा तुमच्या डोक्यात निर्माण झाली, INS Vikrant जर पाहिलं तर खूप मोठं जहाज आहे आणि त्यावरती प्रत्येक मायन्यूट डिटेलवरती फोकस करणं हे कशा प्रकारे तुम्ही साकारले?
हे खरं म्हणजे एक चॅलेंजिंग काम आहे, कारण मी आर्टिस्ट आहे. INS Vikrant वगैरे ही जी गोष्ट आहे ना, ती इंजिनिअरिंग याच्यामध्ये जाते आणि ते इंजिनिअरिंग फॉर्म आणि आर्टिस्टिक फॉर्म याचं मिलन करून मी ते काम साकारलेलं आहे. म्हणजे कसं, याच्यामध्ये जेवढे जे फॉर्म आहेत ना, ते इंजिनिअरिंगच्या दृष्टीने केलेले आहेत किंवा युद्धाच्या दृष्टीने केलेले आहेत. त्याला ते त्याचा उपयोग युद्धात वगैरे बोटीचा करतात. मी त्या बोटीचा आहे ना स्टडी केला, यूट्यूबवरती बघितले, नंतर जेवढे फोटोग्राफ असतील ते फॉलो केले. संपूर्ण त्याचे पिक्चर्स आहेत ना मिळत नाही आहेत. मग काही त्याचे व्हिडिओ शूटिंग त्याला स्टॉप केले, मग त्याचे स्क्रीनशॉट घेतले आणि मी मग ते स्वतः ड्रॉइंग केलं. त्याचं जी आपले मेजरमेंट आहे त्या मेजरमेंटप्रमाणे ड्रॉइंग केलं. मग ती ड्रॉइंग एकदम परफेक्ट नसेल, पण जी लोकांना त्या INS विक्रांतचं फील देईल असं आहे, त्याप्रमाणे मी ते साकारलं आहे.
श्यामदादा, चलचित्र म्हटलं की आपल्यासमोर येतं ते हलणारं चित्र आणि आपण जर पाहिलं तर यावर्षी खूप छान थीम घेतली. जसं मनोहर सरांनी आपल्याला सांगितलं की पहलगाममध्ये झालेल्या युद्धाची आणि त्यानंतर भारताकडून कशा प्रकारे त्याला प्रत्युत्तर देण्यात आलं, ही फार छान थीम आहे. कशा प्रकारे हे वर्णन राहणार आहे आणि कशा प्रकारे भाविक या संपूर्ण चलचित्राचा आनंद घेणार आहेत?
जे पहलगाममध्ये झालं ते आपण थोडंसं साकारलेलं आहे इथे. आणि त्या पहलगाममध्ये त्याचं जे आपण सिंदूर नावाचं जे प्रत्युत्तर दिलं त्याच्यामध्ये हे विक्रांत बोटीचा पण खूप मोठा हे आहे, वाटा आहे, कारण तिथूनच खूपशा अशा गोष्टी हँडल केल्या गेल्या. ही थीम मनोज साहेबांनीच चॉईस केलेली आहे, डिसाईड केलेली आहे आणि त्यांनीच विचार केलेला जास्त, त्यांचे विचार फक्त आम्ही साकार करतो.
आणि या संपूर्ण गणपतीचा कशा प्रकारचा देखावा असणार आहे ह्याची थोडक्यात माहिती आपल्याला मिळालेली आहे. तर कोणताही वेळ न दवडता आपण लगेच वळूया पुढील मंडळाकडे आणि पुढील बाप्पाकडे.
आता आपण आलेलो आहोत ज्या बाप्पाच्या सामर्थ्याच्या प्रचितीची दखल अख्खा महाराष्ट्र नव्हे तर अख्ख्या जगभरात घेतली जाते, ज्याच्या प्रचितीची दखल घेते अख्ख्या जगभरातली प्रजा, लालबागचा राजा. लालबागचा राजा सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाच्या दिशेने आपण वाटचाल केलेली आहे आणि लालबागच्या राजाचा मंडप या ठिकाणी सजतोय. काही दिवसातच बाप्पाचं आगमन या ठिकाणी होणार आहे आणि बाप्पाचा फर्स्ट लुक जो आहे, बाप्पाचं प्रथम दर्शन जे आहे ते भाविकांना घेता येणार आहे. दरम्यान जर आपण पाहिलं तर लालबागचा राजा सार्वजनिक गणेशोत्सव आपण मंडळ असं म्हटलं की यावर्षी आठवतं ते म्हणजे 92 वर्ष. आणि या 92व्या वर्षात खास बात जर काय असेल तर ती म्हणजे यावर्षी लालबागच्या राजाचा मंडप जो आहे तो आपल्याला 50 फुटी पाहायला मिळतो. बरं, इतका मोठा मंडप याआधी कधी झाला नव्हता. यावर्षी मंडळानं 50 फुटी मंडप बांधून भक्तांच्या मनात सुद्धा एक प्रश्नचिन्ह निर्माण केलंय आणि त्या प्रश्नचिन्हाचं उत्तर येत्या काही दिवसातच आपल्याला सापडणार आहे, ज्यावेळेला लालबागच्या राजाचं प्रथम दर्शन सर्व भाविकांना घ्यायला मिळणार आहे. भाविकांची अलोट गर्दी, गर्दीचा प्रचंड प्रतिसाद आणि प्रत्येकाच्या मुखातून लालबागच्या राजाचा विजय असो अशा घोषणा आपल्याला काही दिवसातच या लालबाग परिसरात ऐकायला मिळणार आहे. तर आपल्यासोबत आहेत बृहन्मुंबई सार्वजनिक गणेशोत्सव समितीचे अध्यक्ष अॅडव्होकेट नरेश दहिबावकर साहेब. सर, स्वागत आहे तुमचं. यावर्षीच्या गणेशोत्सवासाठी शासनाने कोणत्या नवीन घोषणा केल्या?
आपणास माहीतच असेल की सामाजिक एकता, बंधुता आणि समरसतेची समृद्ध परंपरा असलेला गणेशोत्सवाला यंदाच्या वर्षी महाराष्ट्र शासनाने महाराष्ट्र राज्याचा महोत्सव म्हणून घोषित केलेले आहे. शासनाने ही केलेली घोषणा समस्त महाराष्ट्रासाठी आनंदाची आणि अभिमानाची बाब आहे. तसेच या उपक्रमाअंतर्गत शासनाने जास्तीत जास्त निधी, माझ्या माहितीप्रमाणे 11 कोटी इतका निधी हा खर्च करण्याची तयारी दर्शवलेली आहे आणि त्याबद्दल सार्वजनिक गणेशोत्सव समन्वय समिती राज्य सरकारला धन्यवाद देत आहे. विशेष म्हणजे आजच साधारणतः भजनी मंडळ आहेत त्यांच्यासाठीही शासनाने एक घोषणा केलेली आहे आणि त्या भजनी मंडळांसाठीही काही रक्कम दिली जाणार आहे.
गणेशोत्सव म्हटलं की मुंबईकरांच्या मनामनातला सण असा आपण त्याला म्हणतो आणि या गणेशोत्सवामध्ये जर आपण पाहिलं तर गणेशोत्सवात मुंबईमध्ये जागोजागी साजरा होणारा हा उत्सव आहे आणि जागोजागी मंडपसुद्धा लागतील बाप्पाचे. परंतु हे मंडप लागत असताना वाहतुकीची व्यवस्था एकंदरीत कशा प्रकारे करण्यात आली आहे आणि वाहतुकीच्या दृष्टिकोनातून नेमक्या कोणत्या सोयीसुविधा केल्या गेल्या?
आपणास माहितीच असेल की सन 2013 साली माननीय उच्च न्यायालयाने एक ऑर्डर दिली होती आणि त्या आदेशान्वये मुंबईतील मंडप अशा ठिकाणी तुम्ही उभारा की जेणेकरून पादचाऱ्यांना जायला अडथळा होता कामा नये आणि वाहतुकीलाही अडथळा हो. तर 2013पासून आज तागायत गणेश मंडळांना केलेल्या आव्हानाला त्यांनी उच्च न्यायालयाच्या आदेशाला प्रतिसाद देऊन तशा प्रकारे मंडळ आपले मंडप टाकत असतात. विशेष म्हणजे यंदाच्या वर्षी आपण पाहिलं तर तशी कोणतीही तक्रार मंडपाबद्दल नाही ट्रॅफिक डिपार्टमेंटची आलेली आहे, नाही पादचाऱ्यांची आली आहे, नाही रहिवाशांची आली आहे. हा आमच्या मुंबईच्या दृष्टीने फार महत्त्वाचा प्रश्न आहे.
विसर्जनाच्या पूर्वतयारीबद्दल कशा प्रकारे तयारी सुरू आहे?
3-4 वर्ष आगमनाची मिरवणूक जी आपली लालबाग असू दे, परळ असे, तिथे जे मूर्तिकारांचे कारखाने आहे तिथून जे आगमनाची मिरवणूक निघते तिथे 1-1 लाखाच्या आसपास भाविक असतात आणि त्या याचं जे काही तक्रारी येत होत्या वाहतुकीला अडथळा वगैरे, तर त्याबाबत आम्ही माननीय पोलीस आयुक्तांबरोबर बैठक घेतली आणि त्या दृष्टीने पोलीस आयुक्तांच्या टीमने थोडक्यात म्हणजे भोईवाडा पोलीस स्टेशन असू देत किंवा Kalachowki police station, Arthur road आणि हे इतर पोलीस स्टेशननी फार मदत केली. विशेष म्हणजे गणपतीचं आगमन हा सुरळीत झाला. त्याचप्रकारे आता विसर्जनाचा जो मुद्दा आहे त्या बाबतीतही पोलीस विभागांबरोबर आमची बैठक झालेली आहे, वाहतूक विभागाबरोबर बैठक झाली आहे आणि त्यांनी जे काही सहकार्य पाहिजे ते मिळणार आहे. आता म्हणजे बोलताना आमच्या म्हणजे आत्ताच माझ्या निदर्शनास असं आलं आहे की बहुतेक ठिकाणी रस्त्यामध्ये जे खड्डे बिड्डे पडलेले आहेत, या 2 दिवसात पाऊस पडला, त्या दृष्टीने आम्ही महापालिकेच्याही निदर्शनास आणलं आहे की जेणेकरून आपली विसर्जन मिरवणुकीत कुठेही अडथळा येता कामा नये. त्या दृष्टीने चांगल्या प्रकारे महापालिकेचा आपल्याला प्रतिसाद मिळतो आणि लवकरच ते खड्डे बुजवले जातील आणि विसर्जनाच्या दृष्टीने आपले विसर्जन सुरळीत होईल.
बृहन्मुंबई सार्वजनिक गणेशोत्सव समन्वय समितीतर्फे काय आव्हान असणार आहे?
मुंबईतील जवळजवळ 12,000 सार्वजनिक गणेशोत्सव मंडळांना आपल्या माध्यमातून आवाहन करेन आणि विनंती पण करेन की आपल्या या विसर्जन मिरवणुकीत कुठेही गालबोट लागता कामा नये, शांततेने विसर्जन झालं पाहिजे आणि माननीय उच्च न्यायालयाने वेळोवेळी जे काही निर्देश दिलेले आहे विसर्जनाच्या बाबतीत त्याचं आपण पालन करावं, एवढी मी आपणास विनंती करतो. आणि मला आशा आहे की गेली 43 वर्ष आपण जशी विसर्जन मिरवणूक कोणतीही अनुचित घटना न होता जे होत आहे त्या प्रकारे ती विसर्जन मिरवणूक पार पडेल.
तर आपण आलेलो आहोत मुंबईतील एका प्रसिद्ध गणेश मंडळाकडे, म्हणजेच चिंचपोकळी सार्वजनिक उत्सव मंडळ चिंतामणी.
सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय देव जय देव जय मंगल मूर्ती हो श्री मंगल मूर्ती.
आपल्यासोबत आहेत या मंडळाचे अध्यक्ष आणि उपाध्यक्ष वासुदेवजी सावंत उपाध्यक्ष आणि सदानंदजी लाड अध्यक्ष. चिंचपोकळी सार्वजनिक उत्सव मंडळ गेली 105 वर्ष जो वारसा आतापर्यंत जपत आले आहेत गणपती बाप्पाचा, आपल्या संस्कृतीचा, याबद्दल काय सांगाल की कशा प्रकारे मंडळाचं संपूर्ण काम राहिलं आहे या वर्षानुवर्ष आणि त्याचप्रमाणे वर्षभर कशा प्रकारे चिंचपोकळी सार्वजनिक उत्सव मंडळ बाकीचे सामाजिक उपक्रम करत असतं?
चिंचपोकळी सार्वजनिक मंडळाने ही मंडळाची स्थापनाच मुळात या गणेशोत्सवाचे प्रणेते लोकमान्य गंगाधर टिळक यांच्या, लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांच्या स्मृतीवर्षीच मला वाटतं 1 ऑगस्ट 1920 साली त्यांचं निधन झालं. त्याच वर्षी त्यावेळच्या जे आमचे कार्यकर्ते होते मंडळाचे, त्यांनी 16 सप्टेंबर 1920 साली या मंडळाची स्थापना झाली. स्थापना करतानाच एक ध्येयधोरण त्यांनी आखलं होतं, लोकजागृती व जनजागृती हा मूळ उद्देश त्यांचा होता व समाजाचा आपण काहीतरी देणं लागतो या जाणीवेतूनच ह्या मंडळाची स्थापना झाली. आणि आमचं हे कार्य पण आहे, 60 हे 100% तो निधी आमचा जमा होतो, त्या 100% निधीमधील 40% 40 ते 50% निधी आम्ही या उत्सवावरती खर्च करतो व 30 ते 40% जो उर्वरित निधी असतो हा आम्ही सामाजिक कार्यासाठी, आमचे वैद्यकीय जे उपक्रम असतील, शैक्षणिक उपक्रम असेल, यांचा जो मंडळाने जो पूर्वपार पिढीने जो आम्हाला वारसा देत आलेला आहे तोच वारसा आम्ही पुढे नेण्याचा आमचा हा मंडळाचा प्रयत्न असतो. नेहमीच येणारे पदाधिकारी हा तेच डोळ्यासमोर ध्येयधोरण डोळ्यासमोर ठेवूनच कार्यरत करीत असतात. विचार म्हणजे या ठिकाणी जो आपला नुकताच जो गतवर्षी जो छावा पिक्चर रिलीज झाला, त्या छावा पिक्चरच्या नंतर, चित्रपटानंतर शंभूराजे सगळ्यांच्या मनामनात आहेत, घराघरात आहेत. छत्रपती शिवाजी महाराज हे आपल्या हिंदवी स्वराज्याचे संस्थापक, आराध्य दैवत, महाराष्ट्राचे सगळ्यांना ज्ञात आहेत, सगळ्यांच्या मनात आहेतच. त्यांच्याचबरोबर शंभूराजांचं पण स्थान कुठेतरी आपल्याला या ठिकाणी मनामनात राहावं आणि जनमानसात जे आताची जी पिढी आहे त्यांनाही या शंभूराजांचं जे कर्तृत्व आहे, त्यांची जे शौर्यगाथा आहे ही लोकांपर्यंत आणि या तरुण मंडळींपर्यंत विशेषतः ही त्यांच्या मनामनात जावी हा मंडळाने एक उद्देश डोळ्यासमोर ठेवून आज या ठिकाणी आपण हा शंभूराजांना डोळ्यासमोर ठेवून ही थीम, या थीमनुसार आपण हा सजावट या ठिकाणी करत आहोत. आणि जी चिंतामणीची जी मुद्रा आहे, मुद्रा म्हणण्यापेक्षा जे सिंहासनावर आरूढ झालेले या चिंतामणी एक प्रकारे एक महाराज या ठिकाणी अवतरलेले आहेत, अशी आपल्याला या आगमनाच्या सोहळ्यात पाहावयास मिळाली जावेत. आपण गेल्या रविवारी जे आगमन सोहळा झाला, या आगमन सोहळ्यासाठी जी गर्दी ओसंडून आली होती त्याचं नियोजन आम्ही मुंबई पोलीस तसंच विभागीय जे आमचे इमारतीमधील रहिवासी असतील किंवा आमचे मंडळाचे कार्यकर्ते यांना हाताशी धरून आम्ही हा तो आगमन सोहळा विषय यशस्वीरित्या पार पाडला.
यंदा आमचं हे 106 वर्ष साजरं करत असताना विभागीय जर इमारती बघायला गेला तर 61 इमारती आमच्या विभागात आहेत. त्यातील कार्यकर्ते आहे, कार्यकर्त्यांच्या जोरावरच हा आमचा उत्सव, या गर्दीचं नियोजन आम्ही करत असतो. एक विशेष रांगेची व्यवस्था या ठिकाणी केलेली आहे. भाविकांसाठी 2 रांगेची व्यवस्था असणार आहे, एक मुखदर्शन असणार आहे आणि एक विशेष रांगेची व्यवस्था जी चरण स्पर्शाकडे थेट नेली जाईल.
आपण जर पाहिलं तर चिंचपोकळीचा चिंतामणी म्हटलं की या गर्दीच्या नियोजनासोबत पोलीस बांधवांची सुद्धा इकडे चांगलीच कसरत असते. तर त्यांचं कशा प्रकारे सहकार्य राहिलंय, पोलीस बांधवांची कशा प्रकारे चिंचपोकळी सार्वजनिक उत्सव मंडळाला मदत राहिली आहे?
आता आगमन सोहळ्यात पाहिलात, आमच्या बऱ्याच चर्चा अगदी जॉईंट CP CP म्हणजे वरच्या लेवलचे जे अधिकारी आहेत त्यांना दखल घ्यावी लागली, कारण क्राऊड एवढा 5-6 लाखाचा क्राऊड आहे तो आम्हालाही आवरला जातो. आणि आमच्या बऱ्याच 5-6 बैठका झाल्या, त्यांना काल पण एक बैठक झाली, यावेळी पुढचं नियोजन कसं असेल तुमचं, तर ह्या ह्याच्यामध्ये मोठा सहकार्य आम्हाला पोलिसांचं मिळालं, ही गर्दी नियंत्रण करण्यावर आणि आमचे कार्यकर्ते त्या कामाला लागलेले आणि विशेष सुविधा सगळ्या आम्ही दिलेल्या. तसंच नियंत्रण आताही आम्ही या गणपती उत्सवात आम्ही ठेवणार. भर पावसात आम्हाला व्यवस्थितरित्या आम्हाला पोलिसांकडून साथ मिळाली, कार्यकर्त्यांना साथ मिळाली, म्हणून आम्ही हे सगळं यशस्वी करतो. कार्यकर्त्यांची ताकद आहे, फौज आहे आमच्याकडे.
एक शेवटचा प्रश्न जाता जाता विचारू इच्छितो. चिंतामणी आता काहीच दिवसात भक्तांच्या भेटीला येणार आहे. कसा उत्साह आहे संपूर्ण चिंचपोकळीमध्ये आणि कसा उत्साह आहे संपूर्ण मुंबईमध्ये?
आता तुम्ही आगमन तर पाहिलंच असेल, संपूर्ण चिंतामणीचं आगमन संपूर्ण महाराष्ट्रातून मुंबईमधून चिंतामणीचं आगमन म्हटलं की अगदी सगळं जो उत्साह असतो, जो संपूर्ण मुंबईत उत्साह असतो, जो महाराष्ट्रात उत्साह असतो, तोच उत्साह आता तुम्हाला या वेळेला पाहायला मिळेल. आणि 8 गेल्या अनंत चतुर्थीपर्यंत हा दिवस या ठिकाणी पाहायला मिळेल. त्याचप्रमाणे संपूर्ण परिसर आणि आजूबाजूची सगळं चिंतामणीमय होणार आहे.
तर अशाच प्रकारचा उत्साह, अशाच प्रकारचा जोश, अशाच प्रकारचा जल्लोष घेऊन चिंचपोकळी सार्वजनिक उत्सव मंडळ म्हणजे चिंचपोकळीचा चिंतामणी आपल्या सर्वांच्या भेटीला या गणेशोत्सवात येणार आहे. शंभू महाराजांचा म्हणजेच स्वराज्य रक्षक संभाजी महाराजांचा वारसा जपत यावर्षी चिंचपोकळीचा चिंतामणी सर्व भक्तांच्या भेटीला येणार आहे. आपण जाऊया लगेचच पुढच्या गणपती मंडळाकडे. तोपर्यंत पाहत रहा गणेशोत्सवाची पूर्वतयारी. तर गणेशोत्सवाची पूर्वतयारी या कार्यक्रमात आता आपण आलेलो आहोत कन्नमवार नगर विक्रोळी येथे.
हे देवा हो देवा गली गली में तेरे नाम का है शोर. देवा हो देवा गली गली में तेरे नाम का है शोर.
लोकमान्य टिळकांनी चालू केलेल्या सार्वजनिक गणेशोत्सवाला यावर्षी 133 वर्ष पूर्ण होत आहेत आणि आमच्या सार्वजनिक गणेशोत्सव समितीला यावर्षी 54 वर्ष पूर्ण होत आहेत. ह्या 54 वर्षापूर्वी म्हणजे 40-50 वर्षापूर्वी मुंबईमध्ये गणपतीबद्दल टीका फार व्हायची.
वर्तमानपत्रामध्ये रकानेच्या रकाने भरून यायचे. म्हणून आम्ही 1987 साली गणपती उत्सव साजरा करत असताना गणपतीच्या वर्गणीतूनच आम्ही आमच्या कार्यकर्त्यांमध्ये कल्पना सुचली की आपण ह्या रकान्याच्या रकाने भरून येते त्याला प्रत्युत्तर म्हणून आपण सार्वजनिक गणेशोत्सव समितीच्या वतीनं 1987 साली आम्ही हे फिजिओथेरपी सेंटर चालू केलं. गणपतीतल्या वर्गणीतूनच त्याचा थोडाफार निधी इकडे करून आम्ही डोनेशन गोळा करून 1987 साली हे सेंटर चालू केलं. त्याला जवळजवळ आत्ता 38 वर्ष होत आहेत. आणि हे करत असताना लोकांचा सहभाग, आणि हा लोकांचा सहभाग म्हणण्यापेक्षा लोकांना ज्या जरुरीच्या होत्या. आता मुंबईमध्ये अनेक मंडळं व्यायामशाळा चालवत आहेत, कोणी मेडिकल सेंटर चालवत आहे, कोणी बालवाडी चालवत आहे, आणि आम्ही मात्र एक वेगळा उपक्रम चालू केला की तो फिजिओथेरपी सेंटर. फिजिओथेरपी सेंटर का केलं तर पॅरालिसिसच्या पेशंटला फार मोठा त्रास असतो, लांब जायला त्यांना परवडत नाही टॅक्सी रिक्षा, म्हणून आम्ही ह्या कन्नमवार नगरच्या सार्वजनिक गणेशोत्सव समितीच्या माध्यमातून हे 38 वर्ष अगदी लोकांना परवडेल अशा दरात चालू केलं आहे. त्याच्यामध्ये आमचा 10-12 पेशंटचा आमचा स्टाफ आहे, त्यांना रोजगार उपलब्ध झालेला आहे. 5-6 आमचे डॉक्टर्स आहेत, ऑर्थोपेडिक सर्जन आहेत. यामुळे इथल्या लोकांना, स्थानिक लोकांनाच नव्हे तर कुर्ल्यापासून अगदी मुलुंडपर्यंतच्या लोकांना ह्याचा चांगला फायदा झालेला आहे. महासंघाच्या वतीने सर्व मुंबईतल्या कार्यकर्त्यांना आम्ही विनंती करतो की आपण सगळ्यांच्या परवानगी घ्या, आपल्या मिरवणुका वेळेत निघू द्या, आपल्या आगमनाची मिरवणूक वेळेत निघू द्या. आपण चांगल्या मोठ्या जोमानं उत्साहानं हा गणपती उत्सव साजरा करून कुठल्याही प्रकारचं या मुंबईमध्ये कुठल्याही मंडळाच्या वतीनं गाळघोट लागणार नाही याची सर्व मंडळांना दक्षता घेण्याची विनंती आम्ही प्रत्येक दिवशीच करत असतो.
तर मंडळी, आपण आलेलो आहोत पंचगंगा सार्वजनिक उत्सव मंडळ म्हणजेच डिलाई रोड इथे.
विघ्न हरता है बप्पा विघ्न हरता, सहस्र भक्त जन का तू एक करता धरता, द्वेष मुक्त मन वो तू जिसमें वास करता, इसीलिए तो सबसे पहले बोले बप्पा मोरे आरे. विघ्न हरता है बप्पा विघ्न हरता, लग तेरा है माथे पे जिसके भी निखरता, कर्म की कसौटी पे है खरा उतरता, इसीलिए तो सबसे पहले बोले बप्पा मोरे आरे.
आपल्यासोबत आहेत मंडळाचे कार्याध्यक्ष कृष्णकांत रोडे. दादा, पंचगंगा सार्वजनिक उत्सव मंडळ दरवर्षी एक नवीन संकल्पना घेऊन येतच असतं, परंतु हे मंडळ केवळ गणेशोत्सवच नव्हे तर सामाजिक उपक्रमसुद्धा तितकेच चांगल्या रीतीने राबवत असतं. कशा प्रकारे या मंडळाचा आत्तापर्यंतचा कार्यकाळ राहिला आहे?
मंडळाने गेल्या 36 वर्ष अनेक उपक्रम राबवले आहेत. मंडळातर्फे दरवर्षी आरोग्य शिबिर, रक्तदान शिबिर, हळदी कुंकू समारंभ, 15 ऑगस्ट, 26 जानेवारी यासारखे विविध आणि शिवजयंती, आंबेडकर जयंती यासारखे विविध कार्यक्रम दरवर्षी राबवले जातात. यासाठी मंडळाच्या सर्व कार्यकर्ते अतिशय मेहनतीने काम करतात आणि दरवर्षी आम्ही एक समाजाला विचार द्यावा म्हणून एक वेगळा विषय घेऊन दरवर्षी गणपती गणेशोत्सवामध्ये आम्ही वेगळी थीम सादर करतो. त्याचप्रमाणे त्यासाठी आम्ही यावर्षी सादर केलं आहे भेसळ हा विषय घेऊन एक वेगळी थीम आम्ही सादर करतो आहे आणि याला प्रेक्षकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळावा अशी अपेक्षा आहे.
जो भेसळयुक्त अन्नामुळे निगेटिव्ह इफेक्ट आपल्या शरीरावरती पडतो त्याबद्दलसुद्धा आपण सांगितलं आहे, आणि जर आपण शुद्ध अन्न खाल्लं, शुद्ध अन्न ग्रहण केलं तर कशा प्रकारे आपली बॉडी रिॲक्ट करणार आहे ते सुद्धा आपण दाखवलं आहे. याबद्दल काय म्हणाल?
हा विषय मांडताना आमचे उपाध्यक्ष संतोष वर्डेकर यांची संकल्पना आहे. अतिशय अभ्यासपूर्ण आणि एक साधारणतः 9, 4, 5, 6 महिने या संकल्पना आम्ही काम करतो आहे आणि या संकल्पनेतून आम्ही लोकांना एक चांगला संदेश द्यायचा प्रयत्न केला आणि ह्या सगळ्यामधून लोकांनी कमीत कमी बाहेरचं अन्न खावं, घरामध्ये शिजलं जास्त अन्न खावं आणि आपलं आरोग्य सुधारावं हा असा मेसेज देण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे.
खरंच खूप छान वाटलं तुमच्याशी चर्चा करून. तर दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा पंचगंगा सार्वजनिक उत्सव मंडळ इतकंच सांगू इच्छितं की यावर्षीसुद्धा आम्ही घेऊन आलो आहे एक नवं वैविध्य, शुद्ध अन्न हाच खरा नैवेद्य. तर आपण आलेलो आहोत काळचौकी विभाग सार्वजनिक उत्सव मंडळाच्या दिशेने, म्हणजेच काळचौकीच्या महागणपतीजवळ. यावर्षी देखाव्यामध्ये काय पाहायला मिळणार आहे भाविकांना?
या देखाव्याची प्रचिती अशी एवढी झालेली आहे की लोकांना एक उत्सुकता असते की ह्या वर्षी काय असेल. जसं तू आता टेम्पल रन झालं, एक भव्य सेट उभारला होता आणि गेल्या वर्षीपासून उंची जी मूर्ती आहे त्या उंचीमध्ये आम्ही जो फेरफार करत आलो, जी मूर्ती प्रत्येक वेळी यावेळी आम्ही शंकराची थीम ठेवलेली आहे. शंकराचं जे भव्य दिव्य रूप, अकराळ विक्राळ रूप आणि ते कसं असते हे लोकांना दाखवायचं आहे. कारण शंकर एक जागृत देवस्थान, त्या देवस्थानाची महती संपूर्ण जगाला माहिती आहे, आम्ही करून देण्याची जरूर नाही.
पण शंकर हा एक अधिपती देव म्हणून समजला जातो आणि ते साकार करण्याचं स्वप्न आमचं खूप वर्ष होतं, पण कंटिन्यू काही ना काही असे प्रसंग येत होते. त्या प्रसंगानुसार आम्ही हा आमचं गिरणगाव, ह्या गिरणगावातून हा गणपती उत्सव आला, त्यामुळे गिरणगावातल्या लोकांना जे पाहायचं असते ते आम्ही द्यायचा प्रयत्न करतो, कारण गिरणगाव हे लोक दैविक आणि धार्मिकच लोक आहेत, त्यामुळे आम्ही शंकराची थीम यावेळी ठेवलेली आहे.
सामाजिक कार्यात सुद्धा काळाचौकी विभाग सार्वजनिक उत्सव मंडळ कधी मागे राहिलं नाहीये. त्या सामाजिक कार्यांबद्दल थोडंसं आम्हाला सांगाल का?
सामाजिक कार्य बोलायचं तर 2005 साली जो संपूर्ण मुंबईवर आघात झाला होता त्यावेळेला आमचं एक कार्यालय या इथल्या लोकांसाठी आम्ही एकदम खुल्लम खुल्लं ठेवलं होतं की या चहा बिस्किटं हे ना, चहा बिस्किटं देणं म्हणजे काय मोठं नव्हतं, पण त्यावेळेला तो असं पब्लिकचा ओघच असावा, राहायला जागा नव्हती. त्यानंतर कोविडचं प्रकरण आलं. कोविडच्या प्रकरणामध्ये आमच्या इथे संपूर्ण रोड संपूर्ण स्तब्ध होता, पण कोविडमध्ये बी आम्ही लस टोचणं वगैरे हा प्रकार चालू ठेवला होता. त्यानंतर लातूरचं जे प्रकरण आलं त्या लातूरच्या प्रकरणाला आमच्या मंडळाने त्यावेळेला 2 लाख रुपये देणगी दिली होती. आणि असं करता करता विभागातल्या गरजू विद्यार्थ्यांना, जे खरोखर गरजू आहेत ते 3-4 लोकं असे दत्तक घेऊन आम्ही त्यांचं संपूर्ण पालनपोषण करतो. इथली जी अंधशाळा आहे वडाळ्याला, त्या अंधशाळेला दरवर्षी आमचं जेवण त्यांना जातेच जाते. हा एक चांगला उपक्रम. त्याचबरोबर विभागातील शैक्षणिक जी मुलं आहेत त्यांना पारितोषिकं अगदी प्रथम क्रमांक, द्वितीय क्रमांक अशी आम्ही रोख पारितोषिकं देऊन त्यांच्या कार्याचा गौरव करतो की जेणेकरून शिक्षण हे कुठे या कामगार वस्तीत थांबलं नाही पाहिजे. तसेच IAS officer यांच्याकडनं एक मार्गदर्शन शिबिर बोलवतो. आणि सर्वात मोठी गोष्ट म्हणजे रक्तदान शिबिर. रक्तदान शिबिर यावेळी आम्ही आज 530 लोकांनी यावेळी रक्तदान केलं. आम्ही गिफ्ट देतो म्हणून ते येत नाही, पण एक भावना असते की या कामगार विभागातून हे आलेले आहेत, त्यामुळे ही आमची सामाजिक आणि ही सामाजिक बांधिलकी ही शेवटपर्यंत आम्ही जपणार.
तर आजच्या भागात आपण पाहिलं मुंबई उपनगरातलं चलचित्र आणि मुंबईमधील काही प्रसिद्ध गणेशोत्सव मंडळे. खरंच त्यांची पूर्वतयारी पाहून मन अगदी प्रसन्न होऊन गेलं. बाप्पाच्या स्वागताला कोणतीही कसर सोडली नाहीये.